संगणीकरणामुळे बंद झालेला सातबारा उतारा चालू करून देण्यासाठी 6 लाखाची लाच मागून तडजोड करून 4 लाख ठरले आणि त्यातील पहिला हप्ता 2 लाख घेतल्याप्रकरणी उत्तर तहसील कार्यालयातील मंडलाधिकारी व तलाट्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. संदीप भीमराव लटके, पद अधिकारी वर्ग 3, नेमणूक सोरेगाव मंडळ, तहसील उत्तर, जिल्हा सोलापूर व पवनकुमार मोहनराव चव्हाण, पद तलाठी वर्ग क्रमांक 3, नेमणूक सज्जा नेहरू नगर सोलापूर, तहसील कार्यालय उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. यातील तक्रारदार हे सुपरवायझर म्हणून काम करत असलेल्या कंपनीच्या मालकीची नेहरू नगर सोलापूर येथे 86.67 आर खुली जागा असून महसूल प्रशासनात झालेल्या संगणकीकरणामुळे सदर जागेचा बंद झालेला सातबारा उतारा पुन्हा चालू करण्याच्या अनुषंगाने महसूल अधिनियम कलम 155 अंतर्गत तहसील कार्यालय उत्तर सोलापूर येथे प्रस्ताव सादर करण्याकरिता संदीप लटके, पद मंडळ अधिकारी सोरेगाव व पवनकुमार चव्हाण, पद तलाठी नेहरूनगर सोलापूर यांनी तक्रारदार यांच्याकडे 6 लाख रुपयाची लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती 4 लाख रुपये लाच रक्कम स्वीकारण्याची संमती दिली व त्यापैकी पहिला हप्ता 2 लाख रुपये स्वीकारण्यास संमती दिल्यावरून लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.